कोरोना विषाणूचा संसर्ग होऊ नये म्हणून शासन स्तरावरून सध्या विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. जनजागृतीच्या माध्यमातूनही कोरोना विषाणूबाबत माहिती आणि उपाययोजना सांगितल्या जात आहेत. मात्र सांगरुळच्या चंद्रकांत जंगम यांनी एका फेटेवाला पैलवानाची प्रतिकृती साकारून जनजागृती सुरू केली आहे.
कोरोना विषाणूचा संसर्ग वाढू नये यासाठी सर्वांनी घरीच राहा आणि प्रशासनाला सहकार्य करा असं आवाहन करणाऱ्या फेटेवाला पैलवानाची अकरा फूट उंचीची हलती प्रतिकृती चंद्रकांत जंगम यांनी तयार केली आहे. पत्नी प्रतिभा आणि मुलगा विनोद यांच्या सहकार्यानं चंदूंनी वृत्तपत्राची रद्दी, फायबर, खळ यासारखे पदार्थ वापरून ही प्रतिकृती तयार केली आहे. सध्या संचारबंदी असल्यानं त्यांना या प्रतिकृतीचा रोड शो करून समाज प्रबोधन करता येत नाही. मात्र यासाठी त्यांनी सोशल मीडियाचा खुबीनं वापर केलाय. ही प्रतिकृती एक व्यक्ती हाताळू शकते. फेटेवाला पैलवान मास्क, सॅनिटायझरचा वापर, सोशल डिस्टन्सिंगचे नियम यासारखे शासनाचे सर्व आदेश पाळण्याची विनंती हात जोडून नम्रतेनं करत असल्याचा व्हिडिओ सांगरुळच्या भर चौकात आणि हॉलमध्ये शूट केला जातोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून कोरोनाबाबत जनजागृती केली जाते. कोरोनाचं संकट मोठं आहे. शासन प्रशासन याविरुद्ध लढतंय. सामान्य नागरिक म्हणून आपलाही या लढ्यात सहभाग हवा. समाज प्रबोधनातून या संकटाला आपण दूर करू शकतो. भारतीयांसाठी केलेल्या या कामातून आपल्याला मानसिक समाधान मिळत असल्याचं चंद्रकांत जंगम यांनी सांगितलं. चंदू पेंटर अशी ओळख असलेले चंद्रकांत जंगम गेली अकरा वर्ष गणेशोत्सवात विविध कलाकृतींच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतायत. विविध प्रकारच्या मोठ्या प्रतिकृती तयार करून रोड शोच्या माध्यमातून ते प्रबोधन करतायत. यातून मिळणाऱ्या कमाईतून त्यांचा उदरनिर्वाह चालतो. चंदू पेंटर यांचं कला हे उदरनिर्वाहाचं साधन असलं तरी कोरोनाविरुद्धच्या लढाईत त्यांनी दिलेल्या या योगदानाचं सर्वत्र कौतुक होतंय.
चंद्रकांत जंगम. मी समाज प्रबोधनाचा एक भाग म्हणून माझ्याकडे असलेली कला शिल्पकलेच्या माध्यमातून मी समाजाचे जे काही प्रबोधनाचे विषय आहेत ह्या विषयाला अनुसरूनच मी असे काही टॅच्यू बनवणे किंवा मूर्त्या बनवणे, त्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन करणे, अशा गोष्टीसाठी माझे प्रयत्न असतात आणि मला त्यामधून समाधान मिळते.